उरी, पुलवामा आणि आता पहलगाम. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा निष्पाप जीवांवरती दहशतवाद्यांचा घाव. गेल्या 10 वर्षातील या दहशतवादी हल्ल्यांची यादी पाहून तुमचाही थरकाप उडेल. नमस्कार, मी योगेश, तुम्ही पाहताय trendy gappa. आज आपण बोलणार आहोत देशाच्या सुरक्षेवर आलेल्या मोठ्या संकटाबाबत. होय, दहशतवादी हल्ल्यांबाबत. गेल्या 10 वर्षात जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यांची मालिका थांबताना दिसत नाही आणि कालचा पहलगाम हल्ला तर खरोखरच अंगाचा थरकाप उडवणार आहे. चला पाहूया गेल्या 10 वर्षात काश्मीरमध्ये घडलेल्या मोठ्या दहशतवादी हल्ल्यांचा आढावा. पहलगाम येथे नक्की काय घडलं? काश्मीरमधील पहलगाम पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण, जिथे पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. पण मंगळवारी येथे दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करत 28 निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला. कित्येक जण जखमीही झालेत. या हल्ल्यामुळे संपूर्ण भारत हादरला आहे. हा केवळ एक हल्ला नाही, तर देशाच्या सुरक्षेवरती थेट हल्ला आहे. चला पाहूयात गेल्या 10 वर्षात काश्मीरमध्ये घडलेल्या सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्यांविषयी. गेल्या 10 वर्षात जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठे दहशतवादी हल्ले झाले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. 16 सप्टेंबर 2015 उधमपूरमध्ये Jaish e मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी जम्मू श्रीनगर राजमार्गावरती BSFच्या पथकावरती हल्ला केला. यात 2 जवान शहीद झाले तर 11 जवान जखमी झाले होते. एका दहशतवाद्याला अटक करण्यात आली होती. 18 सप्टेंबर 2016 जम्मूपासून 102 किलोमीटर अंतरावरती उरी येथील लष्करी तळावरती 4 दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात 19 भारतीय जवान शहीद झाले. हा हल्ला लष्कर ए तोयबाशी संबंधित असल्याचे मानले जाते. यानंतर भारताने पाकिस्तानव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक करत शहीद जवानांचा बदला घेतला. 10 जुलै 2017 अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रेकरूंवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्यात 7 भाविक ठार आणि 19 जण जखमी झाले. हा हल्ला हिजबुल मुजाहिदीनशी संबंधित असल्याचा संशय आहे. 14 फेब्रुवारी 2019 पुलवामा येथे CRPFच्या ताफ्यावरती आत्मघातकी कार बॉम्ब हल्ला झाला, ज्यात 40 जवान शहीद झाले होते. जैश ए मोहम्मदने या हल्ल्याची जबाबदारी घेतली. यानंतर भारताने बालाकोट येथे हवाई हल्ले केले. ऑक्टोबर 2021 मध्ये काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पुन्हा हिंसाचार वाढवला. माखन सिंग बिंदू, एक प्रसिद्ध काश्मीर पंडित व्यापारी, यांची श्रीनगरमध्ये हत्या करण्यात आली. याशिवाय अनेक नागरिक आणि अल्पसंख्याकांवरती हल्ले झाले. 9 जून 2024 रियासीमध्ये दहशतवाद्यांनी शिवखोरी मंदिरातून परतणाऱ्या यात्रेकरूंच्या बसवर हल्ला केला. यानंतर बस दरीत कोसळून 9 लोकांचा मृत्यू झाला आणि 33 जण जखमी झाले होते. 8 जुलै 2024 कठुआ येथे दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहनांवरती ग्रेनेड आणि गोळीबार केला. यात 5 सैनिक शहीद झाले होते. 16 जुलै 2024 डोडाच्या देसा जंगलात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली. यामध्ये 4 सैनिक आणि 1 पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. विशेष म्हणजे 2020 मध्ये सरकारने डोडाला दहशतवाद मुक्त घोषित केले होते. 20 ऑक्टोबर 2024 गंदरबलमधील एका बांधकाम स्थळावरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात स्थानिक नसलेल्या कामगारांना आणि एका स्थानिक डॉक्टरला लक्ष्य केले गेले. यात एकूण 7 जणांचा मृत्यू झाला होता. 22 एप्रिल 2025 पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. अशा भ्याड हल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांचा उद्देश स्पष्ट असतो, तो म्हणजे देशात अस्थिरता निर्माण करणं. दहशतवादी हे केवळ बॉम्ब किंवा बंदुका वापरत नाही, तर ते आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. अनेकदा अशा हल्ल्यानंतर आपण सोशल मीडियावरती कंडेम टेरर असा हॅशटॅग वापरतो, पण तेवढ्यावर थांबू नका. देशाच्या सुरक्षतेबाबत सरकारकडे उत्तर मागा आणि सजग नागरिक बना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या trendy gappa या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.